Hello, good morning. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope मजेतच असाल. आज दिवसाची सुरुवात चहापासून केली. तसे तर चहा माझा ऑल टाईम फेवरेट आहे. चहाशिवाय तर माझा दिवसच नाही जाऊ शकत. मस्त शांतपणे कडक चहाचा आस्वाद घेतला आणि नंतर लगेचच स्वयंपाकाला लागले. आज सकाळी जेवणामध्ये करडईची भाजी करायची होती, पीठ घालून हाटून. मी फक्त शिजायलाच टाकली, नंतर मम्मीच त्याला फोडणी देणार होत्या. काही ठराविक भाज्या आहेत ज्या पप्पांना मम्मींच्या हातच्याच आवडतात, मग त्याच बनवणार होत्या ती भाजी.
नंतर लगेच राजविकाच्या टिफिनसाठी भाजी बनवायला सुरुवात केली. आज तिच्या टिफिनला मी मेथीची भाजी देणार होते. कालच पप्पांनी भाज्या आणल्या होत्या, त्यात मेथीची पण भाजी होती, ती निवडून ठेवली होती. पण मग थोडीशी मी अजून बारीक कापून घेते, म्हणजे मग तिला ती व्यवस्थित खाता येते. तिची भाजी एकदम साध्या पद्धतीनेच बनवते मी. मिरची एकच टाकते, थोडासा लसूण जिरे ठेचून टाकते आणि नंतर वरून शेंगदाण्याचं कूट. खाते मग ती आवडीने. राजविकाच्या टिफिनला मी शक्यतो भाजी पोळीच देते रोज. ती म्हणत असते, आई माझ्या फ्रेंडने आज जंक फूड आणलं, आज माझ्या फ्रेंडने पास्ता आणला, असं तसं सांगत असते. पण मग मी काही नाही, मी घरी देत असते बनवून थोडंफार कधीतरी, पण टिफिनला भाजी पोळीच देते. कारण मग भाजीपोळी खायची पण तिला सवय लागली पाहिजे, कारण घरी भाजीपोळी खायचा खूप कंटाळा करते. मग तिथं मुलांसोबत तरी मग खाल्लं जातं. नंतर ती झोपेतून उठून आली आणि विचारतच होती, काय भाजी बनवली आई माझ्या टिफिनला. रोजचा प्रश्न हा तिचा, उठून आली की विचारत असते माझ्या टिफिनला आज काय बनवलं आहे. आणि मग मी एखादी दुसरी वेगळी भाजी सांगितली की मग म्हणते भेंडी का नाही बनवली. भेंडी तिची खूप फेवरेट भाजी आहे.
नंतर राजविकाचं आवरून दिलं आणि तिला स्कूलला सोडून आले. तिला सोडवायला मीच गेले होते. तिच्या दादाला पण तिला सोबत घ्यायचं होतं स्कूलला सोडवायला. मग तिथून आल्यानंतर राहिलेल्या पोळ्या बनवून घेतल्या आणि काही भाकरी पण बनवल्या, कारण मम्मींना पप्पांना भाजीसोबत भाकरीच आवडते. चला, आजच्या पुरतं इतकंच. भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.